श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावे, कोणती लावू नये, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा तुमचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 1. पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. 2. अंगणामध्ये तुळशी नक्की लावावे, परंतु ते थेट दरवाजासमोर नसावी, त्यांनी द्वारवेध निर्माण होतात. 3. घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, ग्रहकलेश, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. 4. कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावे. 5. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. 6. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे खराब होते, लावू नयेत. 7. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. 8. पिंपल घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो. 9. ज्यांना मुळबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. 10. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्यांची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. 11. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारे झाडे लावू नये, त्याने अनेक त्रास वाढतात. 12. घराचे बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावे. 13. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. 14. पाण्याचे कारंज ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. 15. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. 16. ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूल, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. 17. घरासोबती कडुनिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचाव होतो. 18. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. 19. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावे. या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. 20. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. 21.
नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. 22. फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. 23. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. 24. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुनाग, नागलता इत्यादी. 25. फ्लॅटमध्ये रुईचे अर्क झाड लावू नये. फ्लॅटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे तुम्ही लावू शकता. 26. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्यास रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतर तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. 27. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. 28. घरात बेलफळ आणून ठेवावे. 1-2 आठवड्याने ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. 29. घराभोवतालची झाडे शक्यतो महाग व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा, फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावे. 30. आंबा, सागवन, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावे. यामुळे आपल्याला फायदा होतो. 31. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलग्रह करतात. म्हणून या वृक्षाच्या शेजारी विहिरीत खणावी, हमखास पाणी लागते. 32. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. वास्तुशास्त्रानुसार शुभ झाडे तुळस घरात सकारात्मकता आणि शुद्ध हवा आणते. आवळ्याचे झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास समृद्धी येते. केलीचे झाड ईशान्य, पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणे शुभ मानले जाते. बेलाचे झाड घरासमोर लावल्याने वंशवृद्धी होते आणि पितृदोष कमी होतो. नारळ आणि जास्वंद घरात समृद्धी आणतात. अशोक घराच्या अंगणात लावणे शुभ आहे. घरात सकारात्मक ऊर्जा आणणारी झाडे कोणती? मनी प्लांट घरात भाग्य आणि समृद्धी आणतो. स्नेक प्लांट सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. जेड प्लांट घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतो. कडुलिंबाचे झाड सकारात्मकता आणि औषधी गुणधर्मासाठी फायदेशीर आहे. अरेका पाम घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. झाडे लावताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी कोणत्या?
दिशा. झाडे लावताना त्यांची दिशा योग्य असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, केळीचे झाड ईशान्य दिशेलाच लावावे. बांबूचे झाड हे उत्तर दिशेला लावणे शुभ मानले जाते. फांद्या. बांबूच्या झाडाच्या फांद्या खाली लटकवलेल्या नसाव्यात. घरामध्ये केळीचे झाड लावणे शुभ की अशुभ? तुळशी, money plant, bamboo tree, areca या वनस्पतीप्रमाणेच केळीचे झाडही घरात लावणे शुभ मानले जाते. जर तुम्ही घरी केळीचे झाड लावत असाल त्यामुळे काही वास्तू नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. सनातन धर्मात गुरुवार हा भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांना समर्पित आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. या वृक्षात स्वतः भगवान नारायण वास करतात असे सांगितले जाते. अनेकांना घरी केळीचे झाड लावायला आवडते तर काहींना नाही. अशा परिस्थितीत घरामध्ये केळीचे झाड लावण्याबाबत वास्तुशास्त्र काय सांगते हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे. तुळशी, money plant, bamboo tree, areca या वनस्पतीप्रमाणेच केळीचे झाडही घरात लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की ही सर्व झाडे कुटुंबात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. याशिवाय घरामध्ये या वस्तू लावल्याने वास्तुदोषाचा प्रभावही कमी होतो. असे असूनही जर तुम्ही घरी केळीचे झाड लावत असाल त्यामुळे काही वास्तू नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते. लव्हेंडर वनस्पती. लव्हेंडर त्यांच्या सुगंधासाठी प्रसिद्ध आहे आणि तणाव कमी करण्यास मदत करते. हे आंतरिक सुसंवाद वाढवते आणि अंतर्गत राक्षसांना मारण्यात मदत करते. ही वास्तू वनस्पती सकारात्मक स्पंदने खेचते आणि कोलमडलेल्या मज्जातंतूंना शांत करते. Peace lily. Peace lily वनस्पती हे प्रेम आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. बेडरूममध्ये ठेवल्याने तुमची झोपेची पद्धत सुधारू शकते आणि वाईट स्वप्ने दूर होऊ शकतात. जर तुम्हाला निद्रानाश किंवा तुरळक विश्रांतीचा अनुभव येत असेल तर तुमच्या खोलीत लिलीचे रोप ठेवणे खूप उपयुक्त ठरू शकते. चमेली. जाईच्या झाडांना एक आनंददायी वास असतो जो काही सेकंदातच मूड सुधारू शकतो. या वनस्पतीचे इतर फायदे म्हणजे ते चिंता आणि ताण कमी करते, झोप आणते आणि बरेच काही. वास्तुशास्त्रानुसार जाईचे झाड सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नात्यात प्रेम वाढवते. ते दक्षिणाभिमुख खिडकीजवळ घरात ठेवावे. बाहेर असल्यास ते पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावे. वास्तूसाठी वनस्पती जाईचे झाड नात्यात प्रेम वाढवते. झेंडू. वास्तुशास्त्रानुसार झेंडूचे झाड घरात सकारात्मक ऊर्जा आणते. हे झाड ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे उत्तर किंवा पूर्व दिशा. तसेच प्रवेशद्वारावर ठेवल्यास ते भाग्य आणण्यास मदत करते. झेंडू हे घरासाठी सर्वोत्तम वास्तू वनस्पतीपैकी एक आहे. लक्ष्मी कमल. लक्ष्मी कमलाला लाल टीप लक्ष्मी कमल असेही म्हणतात.
वास्तूनुसार घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी रणनीतिकदृष्ट्या ठेवल्यास ते समृद्धी, सकारात्मकता आणि आध्यात्मिक वाढ आणते असे मानले जाते. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे वनस्पती मा लक्ष्मीचे रूप म्हणून देखील ओळखले जाते, ज्यांना संपत्ती आणि समृद्धीची देवी मानली जाते. केळीचे झाड लावण्यासाठी योग्य दिशा. हिंदू धर्मात देवांना देखील वृक्ष आणि वनस्पतीमध्ये वास मानले जाते. त्यामुळे जर तुम्ही घरात केळीचे झाड लावत असाल तर ते योग्य दिशेने लावा. सनातन धर्माच्या शास्त्रात केळीचे झाड लावण्यासाठी घराची ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. दरम्यान ते पूर्व आणि उत्तर दिशेने देखील ठेवता येते. परंतु येथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे केळीचे झाड आग्नेय, दक्षिण आणि पश्चिम दिशेला लावू नये. याशिवाय केळीचे झाड घराच्या आत किंवा घरासमोर लावता येत नाही. घराच्या मागील बाजूस केळीचे झाड लावणे शुभ मानले जाते. या वास्तू नियमाचे पालन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. याशिवाय भगवान नारायणाचा आशीर्वाद सदैव राहतो. तुळशीचे रोप. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीमध्ये भगवान श्री हरी विष्णू वास करतात आणि माता लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते असे मानले जाते. श्री हरी विष्णू आणि लक्ष्मीजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी केळीच्या झाडाजवळ तुळशीचे रोप लावा. गुरुवारी पूजा करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार दर गुरुवारी केळीची पूजा केलीच पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनात आनंद कायम राहील आणि घरात सुख समृद्धी वाढेल. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळते आणि व्यवसायात नफाही मिळतो. घराच्या समोरच्या भागात केळीचे झाड कधीही लावू नये असे म्हणतात. यामुळे जीवनात समस्या उद्भवू शकतात. त्याऐवजी ते घराच्या मागील भागात स्थापित केले पाहिजे. त्यानंतर दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करावी, जेणेकरून भगवान बृहस्पती आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद नेहमी राहतो. घरासाठी वास्तू वनस्पतीचे फायदे. वास्तुशास्त्रानुसार घरात रोपे ठेवणे शुभ मानले जाते. झाडे तुमच्या घराच्या आतील डिझाईनचे सौंदर्य वाढवतात. घरातील वास्तू वनस्पतीचे काय फायदे यावर आपण थोडा पाहूया. वास्तूनुसार वनस्पती वातावरणातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात. ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत करतात. वास्तू वनस्पती ऊर्जेचा प्रवाह आणि संतुलन राखण्यास मदत करतात. काही वास्तू वनस्पती कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारण्यास देखील मदत करतात. वास्तू वनस्पतीचा रहिवाशांच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो.
वास्तू वनस्पती हवेची गुणवत्ता सुधारतात, सभोवतालच्या सर्व नकारात्मक घटकांना काढून टाकतात. वास्तू वनस्पती कुटुंबातील सर्व सदस्यांना समृद्धी आणि शुभेच्छा आकर्षित करण्यास मदत करतात. वास्तू वनस्पती तणाव आणि चिंता कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे एकंदर आरोग्य सुधारते. वास्तू वनस्पती शांती वाढवतात आणि झोप आणण्यास मदत करतात. तथापि वास्तू वनस्पतीची योग्य जागा देखील आवश्यक आहे. जर झाडे वास्तूचे पालन करत नसतील तर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि दुर्दैव येऊ शकते. घरात लावू नयेत अशी वास्तू झाडे आणि वनस्पती. वास्तू वनस्पती आणि झाडे तुमच्या घराला ताजेतवाने करण्यासाठी आणि सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी एक उत्तम मार्ग आहेत. तथापि वास्तुशास्त्रानुसार काही वनस्पती आहेत ज्या तुम्ही तुमच्या घरात लावू नयेत. अशी झाडे खालीलप्रमाणे दिली आहेत. चला तर मग पाहूया. बाभूळ, अरेबिका किंवा बाबळीचे झाड. वास्तुशास्त्रानुसार बाबळीचे झाड नेहमी घराबाहेर लावावे. जर ते घराच्या आत लावले तर त्याचा नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. चिंच. वास्तूनुसार चिंचेची झाडे घरामध्ये वाईट आत्म्यांना किंवा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. खजूर. वास्तुशास्त्र घरात खजूर ठेवण्याची शिफारस करत नाही, कारण ते आणतात गरिबी. कापसाचे रोप. घरात कधीही कापसाचे रोप लावू नका. घरात ठेवल्यास कपाशीची रोप प्रतिकूल परिस्थिती आणि दुर्दैव आणू शकते. निवडुंग. वास्तूनुसार निवडुंग घरात वाईट ऊर्जा उत्सर्जित करू शकतो. काटेरी आणि तीक्ष्ण झाडे नकारात्मक ऊर्जा वाहून नेतात. घरी ठेवल्यास ते दुर्दैव आणू शकते आणि तणाव आणि चिंता निर्माण करू शकते. बोनसाय. घरी बोनसाय किंवा कृत्रिमरित्या लहान आकाराचे रोप ठेवणे अशुभ मानले जाते, कारण ते कुटुंबाच्या वाढीस अडथळा आणू शकते. वास्तुशास्त्रानुसार बोनसाय कुटुंबातील सदस्यांसाठी आरोग्य समस्या देखील निर्माण करू शकते. बोनसाय वरांडासारख्या मोकळ्या जागेत ठेवण्याचा सल्ला दिला जातो. घरासाठी वास्तू वनस्पती रोपे लावण्यासाठी टिप्स. घरी वास्तू वनस्पती ठेवण्यासाठी येथे काही टिप्स दिल्या आहेत ज्याची तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. चला तर मग पाहूया. जर तुम्ही झाडे लावण्याचा विचार करत असाल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात झाडे लावू नका. जेव्हा तुम्हाला घरी वास्तू वनस्पती हव्या असतील तेव्हा रस सोडणारी वनस्पती टाळण्याचा सल्ला दिला जातो. तुमच्या घराजवळ वड किंवा पिंपळाची झाडे लावू नका. या झाडाची मुले खोलवर जातात आणि घराच्या पायाला नुकसान पोहोचवू शकतात. सकाळच्या सूर्यप्रकाशात अडथळा येऊ नये म्हणून घरात मोठी झाडे लावणे टाळा.
घराच्या नैऋत्य दिशेला नारळाची झाडे लावा. नारळाची झाडे अशा प्रकारे लावावीत की त्याची सावळी घरावर पडू नये. घरात काटेरी झाडे ठेवणे टाळणे महत्त्वाचे आहे. तथापि गुलाबाचे रोप या नियमाला अपवाद आहे. जर तुम्ही तुमच्या घरात केळीचे झाड लावण्याची योजना आखत असाल तर ते घराच्या ईशान्य भागात लावणे उचित आहे. हे झाड लावल्याने घरात चांगले आरोग्य आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. वास्तूनुसार टाळाव्या अशा गोष्टी पाहूयात कोणत्या. तुम्ही नेहमी काटेरी झाडे बाळगणे टाळावे. वनस्पतीसाठी वास्तूनुसार कॅक्टिकसारख्या काटेरी झाडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात आणि कौटुंबिक संबंधावर देखील परिणाम करू शकतात. वनस्पतीसाठीच्या वास्तूनुसार तुमच्या घरातील वनस्पतीची पाने नेहमीच धूळमुक्त ठेवण्याचा सल्ला दिला जातो. पाने स्वच्छ करण्यासाठी तुम्ही स्पंज वापरू शकता. तथापि तुम्ही सौम्य आणि काळजी घेतली पाहिजे. तुमच्या रोपातील वाळलेली रोपे किंवा मृत फुले आणि पाने नियमितपणे काढून टाका. वास्तूनुसार कुंडलीतील वनस्पतीमध्ये सर्वोत्तम ऊर्जा असते. तथापि तुम्ही फुलदाणी कुंडीत काही ताजी कापलेली फुले देखील ठेवू शकता. हे तुमच्या घराचे वातावरण स्वच्छ करण्यास आणि ते चांगल्या वातावरणाने भरण्यास मदत करेल. घराच्या ईशान्य दिशेला कधीही मोठी रोपे लावू नका याची खात्री करा. वनस्पतीसाठी वास्तूनुसार ही दिशा नेहमीच टाळावी. घराच्या प्रवेशासाठी सर्वोत्तम वास्तू वनस्पती कोणती आहे ती आता पाहूया. तुळस, jasmine, morning glory, money plant आणि लिंबूवर्गीय झाड ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारासाठी काही उत्तम वास्तू वनस्पती आहेत. घरामध्ये वनस्पतींचा वास्तूवर कसा परिणाम होतो? वनस्पती सकारात्मक ऊर्जा आणतात, हवा शुद्ध करतात आणि वास्तूच्या तत्वाशी सुसंगत वातावरण निर्माण करतात. लिव्हिंग रूमसाठी सर्वोत्तम वास्तू वनस्पती कोणती आहेत आता पाहूया. लिव्हिंग रूमसाठी anthurium, ZZ plant, peace lily, snake plant आणि पोथोस ही काही उत्तम वास्तू वनस्पती आहेत. बेडरूममध्ये घरासाठी वास्तूची रोपे ठेवता येतील का? साधारणपणे बेडरूममध्ये जास्त झाडे न ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तथापि जास्मिन, लेव्हेंडर, बांबू आणि पीस लिली यांसारख्या वनस्पती बेडरूमसाठी काही वास्तुमान्य वनस्पती आहेत. कोरफड घरासाठी चांगली वास्तू वनस्पती आहे का? कोरफड व्हेरा ही हवा शुद्ध करणारे गुण असलेली सर्वात प्रसिद्ध वास्तू वनस्पतीपैकी एक आहे, जी नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकते आणि सकारात्मक ऊर्जा आणू शकते. सापाची वनस्पती ही वास्तू वनस्पती आहे का, हा प्रश्न आहे. वास्तूनुसार सापाची रोपे घरासाठी एक आदर्श पर्याय आहे. ही वनस्पती हवेतील विषारी द्रव्य शोषून आणि निरोगी वातावरण निर्माण करून चांगले आरोग्य सुनिश्चित करते. आर्केड वास्तू वनस्पती घरी कुठे ठेवावी?
आर्केड वास्तू वनस्पती ही नशीबवान वनस्पती मानली जाते. विपुलता, सकारात्मकता आणि शुभेच्छा आणण्यासाठी खोलीच्या नैऋत्य दिशेला त्याचे स्थान असावे. चमेली ही वास्तूमधील महत्त्वाची वनस्पती मानली जाते का? हा एक प्रश्न आहे. होय, वास्तुशास्त्राच्या तत्वानुसार चमेलीची वनस्पती शुभ मानली जाते. हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नातेसंबंधात प्रेम वाढवते असे मानले जाते. वास्तूनुसार रबराची रोपे कुठे ठेवावीत? आर्थिक समृद्धी, संपत्ती आणि व्यावसायिक यश मिळवण्यासाठी घराच्या दक्षिण पूर्व दिशेला रबराचा प्लांट लावावा. वास्तूनुसार कोणती झाडे घरासाठी चांगली नाहीत? हा एक प्रश्न आहे. बोन्साय, कापूस, चिंच, विपिंग अंजीर आणि मृत झाडे घरात अशुभ आणतात असे मानले जाते. वास्तूनुसार बाल्कनीसाठी कोणती वनस्पती चांगली आहे? तुळशीचे रोप, money plant, dracaena, aloe vera, mint, jade आणि पीस लिली बाल्कनीमध्ये ठेवणे भाग्यवान मानले जाते. मी कापूसचे रोप घरासाठी वास्तू वनस्पती म्हणून ठेवू शकतो का? हा एक प्रश्न आहे. कापसाचे रोप घरी न ठेवण्याचा सल्ला दिला जातो, कारण तो घरासाठी मोठा नसतो. घरामध्ये ठेवल्यास ते घरामध्ये प्रतिकूल परिस्थिती आणि दुर्दैव आणू शकते. दुसरा एक प्रश्न आहे, घरासाठी औषधी मूल्य असलेल्या वास्तू वनस्पती आहेत का? तुळशी, कोरफड, गोटा, काळू, कॅलेडुला, तुळस, थाईम, रोजमेरी, लेव्हेंडर, मेथी, sage plant, peppermint, lemon balm, clove, artichoke, lemon grass, ashwagandha, खस यांसारख्या औषधी गुणधर्म असलेल्या घरासाठी अनेक वास्तू वनस्पती आहेत. चहाचे झाड आणि बरेच काही. घरासाठी झेंडू वास्तू वनस्पतीसाठी योग्य वास्तू दिशा कोणती आहे? झेंडूसाठी योग्य वास्तू दिशा घरासाठी वास्तू उत्तर किंवा पूर्व दिशा आहे. असे मानले जाते की या दिशेने घरात सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य येते. कोणती वनस्पती 24 तास ऑक्सिजन देते? पिंपळाच्या झाडासारखी घरातील वास्तू झाडे 24 तास ऑक्सिजन पुरवण्यासाठी ओळखली जातात. पिंपल वनस्पती कडुलिंबाच्या झाडासारख्याच कुटुंबातील आहे. घरासाठी कोणती वास्तू रोपे घरात पैसे आकर्षित करतात? घरासाठी कोणती वास्तू रोपे घरात पैसे आकर्षित करतात? घरातील वास्तू वनस्पती ज्या तुमच्या घरात पैसे आकर्षित करण्यासाठी ओळखल्या जातात त्यामध्ये मनी प्लांट आणि शमी प्लांट यांचा समावेश होतो. घरातील कोणती वास्तू झाडे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात? Snake plants, money plants, lucky bamboo आणि जास्मिन प्लांट्ससह घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यास मदत करणारे अनेक इनडोअर प्लांट्स आहेत.
तुळशीची 2 रोपे घरी ठेवता येतील का? नाही. वास्तूनुसार घरातील रोपांसाठी 2 तुळशीची रोपे घरात ठेवू नयेत. तथापि जर तुम्ही त्यांना 1, 3 किंवा 5 सारख्या विषम संख्येमध्ये ठेवले तर ते फायदेशीर मानले जाते किंवा जाईल. घरासाठी कोणती वास्तू वनस्पती बेडरूमसाठी भाग्यवान मानली जाते? लॅव्हेंडर वनस्पती स्वच्छता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्याचा सुगंध आंतरिक शांती निर्माण करतो. अशा प्रकारे हे बेडरूममध्ये आरामदायी वातावरण तयार करण्यासाठी ओळखले जाते. बांबू, जास्मिन, स्नेक आणि पीस लिली ही बेडरूमसाठी काही इतर वास्तू वनस्पती आहेत. वास्तूनुसार घरामध्ये कोणत्याही दिशेला झाडे लावता येतात का? वास्तूनुसार वेगवेगळ्या दिशांसाठी वेगवेगळ्या वनस्पतीची शिफारस केली जाते. उदाहरणार्थ, उत्तर किंवा पूर्व दिशेसाठी मनी प्लांटची शिफारस केली जाते, तर ईशान्य दिशेसाठी पवित्र तुळस. वास्तूनुसार मी घरातील फुलाची रोपे ठेवू शकतो का? होय, चमेली आणि कमल यांसारख्या वनस्पती वास्तूनुसार अनुकूल आहेत आणि घरामध्ये ठेवल्या जाऊ शकतात. वास्तूमध्ये कृत्रिम रोपांची शिफारस केली जाते की ती खरी असावी. वास्तू नैसर्गिक घटकांच्या उपस्थितीवर जोर देते, म्हणून कृत्रिम वनस्पतीपेक्षा वास्तविक वनस्पतींना प्राधान्य दिले जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच घरापुढे कोणती झाडे लावावी व कोणती झाडे लावू नये ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.